चला तर मग सुरू करूया मिस्टर मोरवे आणि मिस मोरवे रियालिटी शो मोरवे दोन हजार चोवीस. हा प्रतिसाद पाहिजे, हा जल्लोष पाहिजे. या टाळ्या अपेक्षित आहेत आमच्या परीक्षकांना. जेवढ्या तुम्ही टाळ्या चांगल्या वाजवाल तेवढ्या आमचे परीक्षक या रॅम्पवरून तुम्हाला चांगल्या प्रकारे आपली कला दाखवणार आहेत. तर या स्पर्धामधली दोन हजार चोवीस हे प्रथम बक्षीस दिले आहे श्री दशरथ बाळकृष्ण मयेकर यांच्याकडून. तसंच श्रीदेव चव्हाटेश्वर शिमगोत्सव दोन हजार चोवीस मिस्टर अँड मिस मोरवे स्पर्धा महाविजेती मिस मोरवे दोन हजार चोवीस हे सुद्धा बक्षीस दिलेले आहे दशरथ बाळकृष्ण मयेकर यांच्याकडून. श्रीदेव चव्हाटेश्वर शिगमोत्सव दोन हजार चोवीस मिस्टर आणि मिस मोरवे स्पर्धा उपविजेता मिस्टर मोरवे दोन हजार चोवीस हे बक्षीस दिले आहे कुमारी स्वरा भिवा उपरकर व रुहांश रुपेश मोरवेकर यांच्याकडून. श्रीदेव चव्हाटेश्वर शिगमोत्सव दोन हजार चोवीस मिस्टर अँड मिस मोरवे स्पर्धा उपविजेती मिस मोरवे दोन हजार चोवीस हे बक्षीस दिले आहे कुमारी निधी विष्णू गावकर व नेहा भिवा उपरकर यांच्याकडून. श्रीदेव चव्हाटेश्वर शिगमोत्सव दोन हजार चोवीस मिस्टर अँड मिस मोरवे स्पर्धा तृतीय विजेता मिस्टर मोरवे दोन हजार चोवीस हे बक्षीस दिले आहे श्री भवानी देवी मोरवे यांच्याकडून. श्रीदेव चव्हाटेश्वर शिगमोत्सव दोन हजार चोवीस मिस्टर अँड मिस मोरवे स्पर्धा तृतीय विजेती मिस मोरवे दोन हजार चोवीस हे सुद्धा बक्षीस दिले आहे श्री भवानी देवी मोरवे यांच्याकडून. श्रीदेव चव्हाटेश्वर शिगमोत्सव दोन हजार चोवीस मिस्टर अँड मिस मोरवे स्पर्धा सर्वोत्कृष्ट रॅम्प वॉक पुरुष हे बक्षीस दिले आहे उदय गणपत धुरत व परिवार यांच्याकडून. श्रीदेव चव्हाटेश्वर शिगमोत्सव दोन हजार चोवीस मिस्टर अँड मिस मोरवे स्पर्धा सर्वोत्कृष्ट रॅम्प वॉक स्त्री हे बक्षीस दिले आहे मंजुषा गणपत धुरत व परिवार यांच्याकडून. श्रीदेव चव्हाटेश्वर शिगमोत्सव दोन हजार चोवीस मिस्टर अँड मिस मोरवे स्पर्धा सर्वोत्कृष्ट वेशभूषा पुरुष हे बक्षीस दिले आहे श्री वामनदयाळ मोरवेकर यांच्याकडून. श्रीदेव चव्हाटेश्वर शिगमोत्सव दोन हजार चोवीस मिस्टर अँड मिस मोरवे स्पर्धा सर्वोत्कृष्ट वेशभूषा स्त्री विभाग हे बक्षीस दिले आहे सौ वर्षा वामन मोरवेकर यांच्याकडून. मिस्टर अँड मिस मोरवे स्पर्धा सौंदर्य प्रसाधन आणि केशभूषा हे बक्षीस दिले आहे श्री गंगाधर मधुसूदन गावकर यांच्याकडून. आणि सन्मान चिन्ह कुमारी धन्वी आनंद कोळंबकर व निकिता प्रल्हाद मोरवेकर व रोहन प्रल्हाद मोरवेकर यांच्याकडून. या सर्व बक्षीस देणाऱ्या दात्यांचं जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया. धन्यवाद.
मंडळी, स्पर्धा म्हटली की त्याचे गट आले, त्याचं विभागणी आली, तर मी थोडेसे नियमाने वाचून दाखवतोय. पहिली फेरी, हा स्पर्धक काय करणार आहे ते तुम्हाला पण जाणकार मायबाप प्रेक्षकांना माहिती पाहिजे. याच्या आधी पहिली फेरी, पहिल्या फेरीत स्पर्धकाची एक एक करून त्यांना दिलेल्या क्रमांकानुसार एंट्री होईल. प्रथम पुरुष गटाची एंट्री होतील, त्यानंतर महिला गटाची एंट्री होतील. ह्या स्पर्धकाचा रॅम्प वॉक आणि त्याची पोझिंग होईल, त्यावर पहिल्या फेरीचे गुण दिले जातील. याची पहिली फेरी समाप्त होईल. दुसरी फेरी, दुसऱ्या फेरीत प्रथम पुरुष गटातील ठराविक स्पर्धक व महिला गटा गटातील ठराविक स्पर्धक स्टेजवर येतील. या फेरीत स्पर्धक स्वतःची ओळख करून देतील. स्पर्धकाने स्वतःची ओळख करून दिल्यानंतर स्पर्धकांचा वक्तशीरपणा पाहण्यासाठी परीक्षक त्यांच्याशी थोडक्यात संवाद साधतील किंवा त्यांना एखादा प्रश्न विचारतील. या फेरीत स्पर्धकाची वेशभूषा, त्यांनी करून दिलेली स्वतःची ओळख आणि त्यांचा भाषाशैलीचा वक्तशीरपणा यावरून स्पर्धकाला गुणदान केले जाईल. या दुसऱ्या फेरीनंतर पहिल्या व दुसऱ्या फेरीवरून तिसऱ्या फेरीचे स्पर्धक निवडले जातील. तिसरी फेरी, या स्पर्धेची तिसरी फेरी ही प्रश्नोत्तरांची फेरी असेल. प्रत्येक स्पर्धकाला पाच प्रश्न विचारले जातील. या फेरीत प्रश्न हे चिठ्ठीतून निवडले जातील. इथे बॉक्स ठेवला जाईल, त्या बॉक्समध्ये प्रश्न असतील. त्या स्पर्धकाने इथे यायचं, आपल्या हाताने तो चिठ्ठी उचलायची आणि माझ्याकडे द्यायची, मी प्रश्न त्याला वाचून दाखवणार असं आहे. हां, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, याप्रमाणे एकूण दहा गुणांची ही फेरी असेल. दहा पैकी जास्तीत जास्त गुण मिळवणारे पहिले पाच स्पर्धक अंतिम फेरीत जातील. विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी स्पर्धकाकडे पंधरा सेकंद एवढा वेळ असेल. म्हणजे मी समजा प्रश्न वाचला, प्रश्न वाचून झाल्यानंतर फक्त पंधरा सेकंदात त्यांनी एकदाच उत्तर द्यायचं आहे. गंगा जे काय असेल तर, किंवा जमुना, म्हणजे जे काय असेल ते एकदा द्यायचं आहे. मग गंगा जमुना असं नाही करायचं आहे, एकदाच उत्तर द्यायचं आहे. त्याचे ही रिंगटोन ठेवलेली आहे, त्या रिंगटोनप्रमाणे ते सर्व होईल. तसेच उत्तर अंतिम मानले जाईल, पुन्हा दुसरे दिलेले उत्तर मान्य केले जाणार नाही. यामुळे स्पर्धकांनी नीट काळजीपूर्वक प्रश्न ऐकून काळजीपूर्वक त्याचे एकदाच उत्तर द्यायचे आहे. जास्तीत जास्त गुण मिळवणारे पहिले पाच स्पर्धक अंतिम फेरीत जातील. जर काही स्पर्धकांचे गुण समान होत असतील तर त्या स्पर्धकांना पुन्हा नवीन प्रश्न विचारले जातील. नवीन विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर जो स्पर्धक योग्य देईल तो स्पर्धक अंतिम फेरीत जाईल. चौथी फेरी ही या स्पर्धेतील अंतिम फेरी आहे. या फेरीत परीक्षकांनी निवडलेल्या चिठ्ठीमधून स्पर्धकांना एखादा विषय दिला जाईल, ज्यावर स्पर्धकाने स्वतःचे मत मांडायचे आहे. यासाठी स्पर्धकाला जास्तीत जास्त पाच मिनिटांचा वेळ दिला जाईल. स्पर्धकाने मांडलेले मत हे समाधानकारक असणे अपेक्षित आहे. त्यानंतर परीक्षक त्याच विषयाला अनुसरून किंवा ते देतील त्या इतर कोणत्याही विषयावर स्पर्धकाशी संवाद साधू शकतात. स्पर्धकाने त्यांचे मांडलेल्या मताला अनुसरून त्यांना या फेरीत गुणदान केले जाईल. या फेरीनंतर या स्पर्धेचे अंतिम विजेते निवडले जातील. अशी या साधारण स्पर्धेमध्ये आम्ही नियमावली तयार केलेली आहे आणि याची कॉपी किंवा याची माहिती आम्ही स-, सर्व जे आमचे परीक्षक आहेत, स्पर्धक आहेत, त्या स्पर्धकांना दिलेली आहे. चला तर मग तुमच्या का जोरदार टाळ्यांनी आपण या रियालिटी शोला सुरुवात करूया. Mister and miss Mister and Missus दोन हजार चोवीस रियालिटी शो प्रथम येत आहेत. आता एक एक जण नाव घेतल्याप्रमाणे येतील. मी म्हणतो स्पर्धकांनी तयार राहायचं आहे, स्पर्धकांनी तयार राहायचं, मी नाव घेईन त्याप्रमाणे एकेकाने यायचं आहे. मयूर जुवाटकर,
सांगायचं मला साऱ्या जगाला, हे मराठमोळा थोडासा साधा भोळा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलदार. मराठमोळा थोडासा साधा भोळा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलदार.
गौर दुसरा दुसरा स्पर्धक गौरव कांदळगावकर, सॉरी हा योजना बापर्डेकर, गौरव कांदळगावकर, दीप्ती जोशी,
ए मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली.
समीर तळवडकर.
राजल राजल जिंकून
नेहा लोणे.
बेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. बेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पुंजेला. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पुंजेला.
मिहीर तारी.
झूमे जो पठान मेरी जान, महफिल ही लुट जाए, दे दे जो जुबान मेरी जान, उस पे मर मिट जाए. झूमे जो पठान मेरी जान, महफिल ही लुट जाए, दे दे जो जुबान.
दिया गावकर.
नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
Raise up the rump, light it up to the beat. Come on. Gorgeous with attitude and every latitude. Miss Hot Booty, come on, baby, do your duty work.
जिस्मों का है ये जलवा, जिस्मों का है ये जलवा,
शोहरत भी नहीं ये जलवा, मकसद भी नहीं ये जलवा. Tell 'em like it is. I can't hear.
Rishika Gaonkar.
देख लख लख पर।
Chaitanya Morvekar. Mansi Bapardekar.
पुण्य गावाची, पुण्य नावाची, पुण्य राज्याची तू ग राणी ग. आली ठुमकत नार लचकत, आली ठुमकत नार लचकत, मान मुरडत हिरव्या राणी.
यतीश सारंग.
ओ जाने जाना, ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना. ओ, ओ जाने जाना, ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना सनम.
यशस्वी बापर्डेकर.
ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय बाई.
Divesh Gaonkar, Ananya Gaonkar,
Every man who ever sees you puts a heart in my hand. Do is for a devotion. Yes, I swear that they will love me forever, love me true. But I don't need a shining star, and I don't want to be rescued neither by a charming prince, nor by some star.
Throw it up, throw it up.
आशिक हूँ मैं, कातिल भी हूँ, सबके दिलों में शामिल भी हूँ। आशिक हूँ मैं, कातिल भी हूँ, सबके दिलों में शामिल भी हूँ। दिल को चुराना, नींदें उड़ाना, बस यही मेरा कसूर.
Aishwarya Bapardekar,
मी सोनी तुमची सोनी, मना प्रेमान म्हणता हो राणी, डोळ्यांनी पाहून द्या समींगराचं ते पाणी. सांगा जाणार कवा मला नेणार कवा, सांगा जाणार कवा मला नेणार कवा, आता तारीख ठरवाल का? हो नाखवा बोटीन फिरवाल का, हो नाखवा बोटीन फिरवाल का?
Rajesh Kandalgaonkar, Yogeshwari Bapardekar,
नवातून आली अप्सरा, नवातून आली अप्सरा, अशी सुंदर साज सजवून. केसामध्ये माळला गजरा, लोकांच्या नजरा खेळ तिच्यावर. दुनियाची प्यारी तू अगनारी हरणी ग अग.
ऋत्विज गावकर.
शील का माझी लवण देवा पावशील का, तिला सांगशील का, तिच्या माग झालो या पागल नाद खुळा, तिच्या माग झालो या पागल नाद खुळा.
अनुष्का कांदळगावकर.
घातली मी नऊवारी, पदरासारखा फ्लो सारा, रॅप भारी लय भारी, मराठी पोरगी नाकात नथनी, प्रेमाचा रॅप जसा भाकर अन चटणी, माथे पे चंद्रकोर, जबान खारी खारी चाय के साथ, वैसे ही मैं और मेरी नऊवारी, शब्दों से कूल हॉट रेड मेरी सारी खारी चाय के साथ, वैसे ही मैं और मेरी नऊवारी.
जागृती दरवेश.
हे नार नखऱ्याची नखऱ्याची चालते गाडी, हिला रस्त्याची रस्त्याची भलतीच गोडी. नार नखऱ्याची नखऱ्याची चालते गाडी, हिला रस्त्याची रस्त्याची भलतीच गोडी. जाई धुळीला झटकत मटकत मटकत वाटीची.
प्रगती प्रभू.
கொண்டல் வண்ணனை கோவலனாய் வினை உண்டவாயனில் கோவலனாய் வினை உண்டவாயனில் உள்ளம் கவர்ந்தானே அண்ட கொடடி அரக்கன் என் அமுதினை அண்ட கொடடி அரக்கன் என் அமுதினை கண்ட கண்கள் மட்டும் என்னை காணாமே.
Yo, raise up the walk, light it up to the beat. Come on. Gorgeous with attitude and every latitude. Miss Hot, Come on, baby, do you do it work?
जिस्मों का है ये जलवा, किस्मों का है ये जलवा, शोहरत भी ले ये जलवा, मकसद भी ले ये जलवा. मंडळी, या ठिकाणी पहिली फेरी संपलेली आहे. जोरदार टाळ्या.